चला लावा गाणं आपलं.
पानड्याला बोलवून घेतलेलं आहे. दैठणा घाट येथे, तालुका परळी, जिल्हा बीड यांना पॉईंटसाठी बोलवून घेतलेलं आहे.
गाव काय?
दैठणा घाट.
नाव काय?
निजाम महबूब शेख.
आकाश सोन्याप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या दादांच्या येथे बोरचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाळा असल्यामुळे पायाच्या अर्थीवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजर ह्या दादांचे ते बोरचा पॉईंट देणार आहे. याच्या अगोदर दादा महिन्यापासून कॉन्टॅक्ट करत होते, पण योगा योगाने आज साडेआठ वाजता संध्याकाळचं दादांच्या लिंबूच्या भागात बोरचा पॉईंट काढीत आहेत.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
पाणी आणलंय ना?
आणि
हा पॉईंट खराब आहे.
म्हणा ना.
निजाम महबूब शेख, दैठणा घाट, तालुका परळी, जिल्हा बीड यांचे <clears throat> video बघून आम्ही हिला बोलून घेतलं आणि ह्यांनी सांगितल्यापेक्षा भरपूर पाणी लागलेलं आहे. ह्याचे यूट्यूबवर व्हिडिओ बघून आम्ही बोललेलं आहे. नऊ वाजता रात्रीच्या पॉईंट बघितलेला आहे.
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या दानांचं माझं महिन्यापूर्वी कॉन्टॅक्ट झालं. काही पॉईंटच्या एटिंगनुसार माऊलीला आज येतो उद्या येतो असं करता करता मी एक महिना घालवला, पण त्यांना आपला विश्वास होता. त्यांनी यूट्यूबला व्हिडिओ बघितले होते. ते म्हणले दादा तुम्ही रातच्या नऊ वाजू दहा वाजू या आणि मला पॉईंट काढून द्या. दादांनी बोर्ड घेतला. दादांना सांगितल्या पद्धतीने कसं पान लागलं ते दादाच बोलतील. बोला दादा.
त्यांनी तीन इंची पाणी सांगितलं होतं, त्या पद्धतीपेक्षा भरपूर पाणी लागलेलं आहे.